नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की अनेकांना आदर आणि थोडी हळहळही वाटते. साने गुरुजी.
हो, पांडुरंग सदाशिव साने.
आपल्याकडे त्यांच्या जीवन आणि कार्याबद्दल बरीच माहिती आहे, त्यावर आज आपण जरा सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच.
म्हणजे एक शिक्षक, समाजसुधारक, स्वातंत्र्य सैनिक, लेखक, किती पैलू आहेत त्यांच्या व्यक्तिमत्वाला.
अगदी. आणि या सगळ्याची सुरुवात मला वाटतं त्यांच्या आईच्या संस्कारांमधून झाली, यशोदाबाई.
हो, त्यांचा प्रभाव खूप खोलवर दिसतो त्यांच्या आयुष्यात आणि लेखनात सुद्धा.
बरोबर. श्यामची आई हे तर त्याचं उत्तम उदाहरण आहेच. एम ए पर्यंत शिकून सुद्धा त्यांनी स्वतःला समाजासाठी वाहून घेतलं.
आणि सुरुवात झाली ती एका शिक्षक म्हणून, नाही का, अमळनेरला?
हो, एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे तीस, प्रताप हायस्कूल. पण ते फक्त वर्गात शिकवणारे शिक्षक नव्हते.
नाही, बरोबर. ते वसतिगृहात मुलांबरोबर राहायचे, त्यांच्यात स्वावलंबन, सेवावृत्ती हे गुण रुजवण्याचा प्रयत्न करायचे.
आणि त्याच काळात म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी विद्यार्थी हे मासिक सुरू केलं.
हम्म, विद्यार्थी मासिक. म्हणजे तेव्हापासूनच त्यांची ती सामाजिक जाणीव आणि लिखाणाची आवड दिसून येते.
हो, तरुणांना घडवण्याचा, विचार देण्याचा तो एक प्रयत्न होता.
पण मग एकोणीसशे तीस साल आलं आणि देशात वातावरण बदललं. सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू झाली.
हो, मिठाचा सत्याग्रह वगैरे. आणि त्यावेळी गुरुजींनी एक मोठा निर्णय घेतला.
शिक्षकाची नोकरी सोडली.
हो, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे बघा, स्थिर नोकरी सोडून थेट स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली.
राष्ट्रनिष्ठा किती तीव्र असेल.
अगदी. आणि फक्त चळवळीत भाग घेतला नाही, तर काँग्रेस नावाचं साप्ताहिक सुरू केलं.
अच्छा, म्हणजे लिखाणाच्या माध्यमातून स्वातंत्र्याचा प्रचार केला.
बरोबर. आणि इतकंच नाही, एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाओ आंदोलनात तर ते भूमिगत राहून काम करत होते.
म्हणजे शिक्षक, मग स्वातंत्र्य सैनिक, आणि या सगळ्यात त्यांचं लेखन सुरूच होतं. श्यामची आई तर अजरामर आहेच.
हो, श्यामची आई म्हणजे त्यांच्या आईबद्दलचं प्रेम आणि संस्कारांचं प्रतीक आहे. पण त्यांचं साहित्य तेवढंच नाहीये.
अजून काय काय महत्वाचं आहे?
मोलकरीणसारखी सामाजिक कादंबरी आहे. मग विक्टर ह्युगोच्या ले मिझराबलचं भाषांतर केलं दुःखी नावानं.
हम्म, दुःखी, सामाजिक विषमतेवरचं भाष्य.
अगदी. आणि एकूण जवळपास त्र्याहत्तर पुस्तकं आहेत त्यांच्या नावावर. आणि यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरंचसं लेखन त्यांनी तुरुंगात असताना केलंय.
काय? अच्छा, म्हणजे तुरुंगवासातलं चिंतन त्यांच्या लेखनात उतरलं.
बरोबर. आणि त्यांच्या कविता, बलसागर भारत होवो हे गीत तर आजही अंगावर काटा आणतं.
हो ना, किती प्रेरणादायी येते. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, ही ओळ पण त्यांचीच.
अगदी. मानवता हाच त्यांच्या विचारांचा केंद्रबिंदू होता.
आणि फक्त राजकीय स्वातंत्र्य नाही, तर सामाजिक समता यावरही त्यांचा भर होता. अस्पृश्यता निवारणासाठीचं त्यांचं काम खूप महत्वाचं आहे.
हो, आणि त्यातला तो पंढरपूरचा सत्याग्रह आठवतो, एकोणीसशे शेहेचाळीस सालचा.
विठ्ठल मंदिरात दलितांना प्रवेश मिळावा यासाठी अकरा दिवस उपोषण केलं त्यांनी, आमरण उपोषण.
बरोबर.
किती विरोध झाला असेल त्यावेळी.
कल्पना करू शकतो, पण ते ठाम राहिले.
हो, आणि पुढे त्यांनी आंतरभारतीची कल्पना मांडली. म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रांतांमधले, भाषांमधले लोक एकत्र यावेत, संस्कृतीची देवाणघेवाण व्हावी.
वा, म्हणजे भाषिक भिंती ओलांडून एक राष्ट्रीय एकात्मता साधण्याचा प्रयत्न.
अगदी. शिक्षण, साहित्य, स्वातंत्र्य लढा, समाज सुधारणा, किती व्यापक काम आहे एका माणसाचं. खरंच विलक्षण.
आणि याचा प्रभाव आजही आहे. रायगड जिल्ह्यात वडघरला त्यांचं राष्ट्रीय स्मारक आहे.
हो, आणि पालघरला त्यांचं घरही जपलंय.
पण ह्या भौतिक स्मारकांपेक्षाही महत्त्वाचा वारसा आहे तो त्यांच्या विचारांचा.
बरोबर. मानवतावाद, समता, प्रेम हे विचार आजही तितकेच महत्वाचे आहेत.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की साने गुरुजींचं आयुष्य म्हणजे खरंच त्याग, सेवा आणि राष्ट्रासाठीचं समर्पण होतं. अम, जाता जाता एक गोष्ट मनात येते. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीजींची हत्या झाली.
हं.
त्याचा इतका म्हणजे इतका खोल परिणाम झाला गुरुजींच्या संवेदनशील मनावर.
की त्यातून ते सावरले नाही.
हो, आणि अखेरीस एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी आपलं जीवन संपवलं. हे खूप दुःखद आहे.
खरंच.
यातून त्यावेळची सामाजिक राजकीय परिस्थिती आणि एका इतक्या हळव्या मनाच्या व्यक्तीवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो यावर खरंच विचार करायला हवा.